वरती
घ्या गती घ्या.
या अनिकेत शेठ गुरव, गुड मॉर्निंग.
15च्या गाड्या सोडायचे. वातावरणात या ठिकाणी बदल व्हायला लागलाय. साऊंडवाले साऊंडला काय झालं बघा थोडं.
आवाज पूर्ण कमीच झाला हो बघा, असा आवाज चालणार नाही थोडा,
सिस्टमचं बघा ओ. ओ प्रफुल्ल भाऊ जरा बघा की.
कारण हे बिंजोरचं मैदान नाहीये, 3 फेऱ्याचं मैदान आहे, आवाज शेवटपर्यंत गेला पाहिजे.
सोडा 15 सोडा. घ्या गती घ्या. सुटला 15 सुटला. एक माणसातनं पलीकडे उडी मारून गेला, बांधावनं पलीकडे. इकडं 6 जण पळतायत आणि 6 जणात लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र?
सुंदर सुंदर पळतोय तो
मध्ये सुंदर पलीकडे.
आंबे गावकरांचा सुंदर. बघा हो तिकडे पुन्हा एकदा
नाही नाही, उठले उठले.
उठला. काय
घोडे क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जय महादेव प्रसन्न कीर्ती संजय शेठ पाटील सापे भिवंडी एकी जयराम गुळवे आणि के संतोष केणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असा अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. कालेश्वर प्रसन्न अनिल शेठ भाग्यवान आंबेगावकरांचा सुंदर पाला आणि सुंदर सोबत सुंदर असा बैलपाला गाडी सेमीसाठी पात्र.
गाड्या सोडू नका, थांबाव जरा.
हॅलो, घ्या हो गाडी घ्यायचा बाहेर प्रयत्न करा.
हॅलो.
साऊंड सिस्टीम वाले आम्ही सकाळी.